जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत वाळू देण्याचा जो महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला होता त्यानुसार प्रत्येक गावामध्ये वाळूचा पुरवठा सुरू होता परंतु काही वाळू तस्करांनी त्याचा गैरफायदा घेऊन घरकुलाच्या वाळूच्या नावाखाली इतर ठिकाणी वाळू उपसा करून काही व्हिडिओ रील सोशल मीडियामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्याच्या सूचना राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच माझ्या वतीने महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला देण्यात आलं आहे त्या अनुषंगाने मागील आठ दिवसापासून नदीपात्रलगत जे रस्ते आहेत ते रस्ते सुद्धा खणण्यात आले आहेत तसेच ज्या ज्या वाहनाद्वारे वाळू तस्करी होत होती त्यांच्यावरती सुद्धा कठोर कारवाई करण्यात आले आहे मशिनरी जप्त करण्यात आली आहे त्यामुळं यापुढील कालावधीमध्ये संगमनेर मतदारसंघामध्ये कुठल्याही प्रकारचा अवैध घेऊन खनिजाचं उत्खनन जर करताना तो कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असेल त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यात येईल तशा सूचना पोलीस प्रशासनाने महसूल तसेच परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा देण्यात आले आहे आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोर ला सबस्क्राईब करा आणि दहा अपडेट तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत